पासून गल्लीमध्ये ही दडपशाही चालू आहे. ही दडपशाही आपण लोकसभेला दणक्यात बाजूला ठेवली, त्याच पद्धतीनं विधानसभेत आपण मोठा निर्णय घ्यावा आणि क्रांतीचा धागा दादाचं चिन्ह आहे हाताचा पंजा, हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून भगीरथ दादाला भरघोस मताने निवडून द्यावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. एकदा घोषणा करूया. अरे एकच वादा, चौकात गेला राव आवाज, पंढरपूर पर्यंत पाठवायचा आवाज आणि तिथून विधानसभेत, त्यामुळे जोरात होऊन जाऊ द्या. अरे एकच वादा, क्या बात है. पत्रा शेडकडे जी मंडळी उभी आहे त्यांना विनंती आहे समोरच्या बाजूला यायचंय, कृपया विनंती आहे समोरच्या बाजूला येऊन आपण आसनस्थ व्हायचंय. मला माहिती आहे स्वर्गीय नानांवर आपण सगळे मनापासून प्रेम करत होता आणि तेवढंच प्रेम तुम्ही दादांवर सुद्धा करताय. आणि
विचारमंचाच्या समोरील उपस्थित सर्व बंधू आणि त्याच्यातल्या त्याच्यात एक तासभर झालं या तळपत्या उन्हामध्ये उन्हाचे चटके सहन करत बसलेले सर्व शेतकरी बांधव, आता जास्त दिवस तुम्हाला चटके सहन करावे लागणार नाहीत. तुम्ही खूप चटके सहन केलेत. दिवसभर शेतामध्ये राब राब राबून उन्हामध्ये आपल्या पोटच्या पोराप्रमाणे पिकाला जपून जेव्हा ते पीक बाजारामध्ये घेऊन जातात तर ते पीक अगदी कवडीमोल भावाने तुम्हाला विकावं लागतं. तुम्ही यावेळी भगीरथ दादांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा आणि येत्या 20 तारखेला आपल्या हाताच्या पंजासमोरील बटन दाबून भगीरथ दादांना भरघोस मताने विजयी करा. तुमच्यावरचे आलेले संकट दुःख कमी झाल्याशिवाय राहणार नाही. किती महागाईचे चटके अजून सहन करायचे आपण, किती प्रत्येक गोष्टीला एकीकडे पिकाला भाव मिळत नाही, दुधाचा दर कोसळतो आणि दुसरीकडे महागाईचे चटके सहन करायचे. एकीकडे आपल्याला लाडक्या बहिणीच्या नावावरून 1500 रुपयाचं आमिष दाखवलं जातं आणि दुसरीकडे मात्र त्याच बहिणींचं दुपटी तिपटीने प्रत्येक वस्तूच्या मागे GST लावून ते वसूल केलं जातं. प्रत्येक भगिनींना देखील आता त्या 1500 रुपयासाठी अगदी धाक दाखवली जाते, भीती दाखवली जाते, दंडलशाही दाखवली जाते. पण ह्या स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, सावित्रीबाईंचा महाराष्ट्र आहे, जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवीचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र आहे. हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. महिला या आपल्या राज्यामध्ये अतिशय स्वाभिमानाने जगतात, ताटमानेने जगतात. कोणत्याही अशा भिकेला ते घाबरणार नाहीत. महिला धाडसी आहेत. संपूर्ण देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र म्हणून आपल्या राज्याकडे पाहिलं जातं आणि गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्राची काय स्थिती झाली आहे आपण सर्वांनी डोळ्यांनी पाहतो, वेगळं सांगायची गोष्ट नाही. आज तरुणांची संख्या प्रत्येक घराघरामध्ये शिक्षण घेऊन बेकार बसलेले तरुण आहेत. तरुणांना नोकऱ्या नाहीत. कुठे जायचं त्या तरुणांनी नोकरी मागायला? वडापाव भजी तळा म्हणून त्यांना सांगितलं जातं. मग शिक्षण कशासाठी घ्यायचं? त्या तरुणांना दुसऱ्यांवरती फक्त अवलंबून राहायचं तर स्वाभिमानी त्यांनी जीवन कधी जगायचं, चार पैसे त्यांनी कधी कमवायचं? कुठल्याही क्षेत्रामध्ये आता नोकर भरती नाही, अशी अवस्था आज तरुणांची झालेली आहे. त्यामुळे बेकारांची भरमसाठ वाढ झालेली आहे. म्हणून सर्वांनी आपण येत्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या शांततेनं आंदोलन करणाऱ्या आपल्या मराठा तरुण बांधवावरती, भगिनीवरती कशा प्रकारे लाठीचार्ज केला जातो, त्यांच्यावरती लाठीमार केला जातो, आपल्याला आंदोलन, मोर्चा, संप पुकारण्याचा अधिकार आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला हा अधिकार आहे. आणि हा शांततेने आपण आपला अधिकार बजावत असताना, आपला हक्क मागत असताना अशा या क्रूर सरकारने आपल्यावरती लाठीचार्ज केला जातो, तर या सरकारला धडा शिकवणं काळाची गरज आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण फसलो तर अतिशय आपल्यावरती वाईट स्थिती येणार आहे, हे लक्षात ठेवा. आपण बटन दाबवताना या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग आपण बटन दाबवायचंय. निश्चित शेतकरी राजांसाठी असतील, तरुण बांधवांसाठी असतील, महिला भगिनींसाठी असतील, महिला भगिनींवरती आज किती अत्याचार चालले आपण ऐकतो, पाहतो, पेपरमध्ये पाहतो, वाचतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणालाही सोडलेलं नाही. तर हे सरकार घालवायचं असेल तर भगीरथ दादांच्या पाठीशी आपण ठामपणे उभा राहायला पाहिजे आणि आपण आपले प्रश्न विधानसभेमध्ये मांड.